प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे: सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त 200 ते 250 लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा. सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था. बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था. निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर 8847788099. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature. राज्यामधील क्रीडा स्पर्धांमध्ये लौकिकास्पद असलेल्या संगमनेरच्या सहकार महर्षी T20 चषकासाठी झालेल्या थरारक अशा अंतिम सामन्यामध्ये जळगाव जैन स्पोर्ट्सनं 4 धावांनी नाशिक क्रिकेट अकॅडमीचा पराभव करून हा मानाचा चषक पटकावलाय. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुलामध्ये जय हिंद लोक चळवळ आणि क्रिकेट असोसिएशन ऑफ संगमनेर यांच्या वतीनं सहकार महर्षी T20 चषक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये राज्यभरामधील 32 संघांनी सहभाग घेतला. अंतिम सामन्याच्या वेळी विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात, उद्योगपती राजेश भाऊ मालपाणी, रामहरी कातोरे, के के थोरात, सुधाकर जोशी, कल्पेश मेहता, शैलेंद्र साबळे, ओंकार सोमानी, राजेंद्र काजळे, नितीन हासे, ॲडव्होकेट सुहास आहेर, निखिल पापडेजा, संदीप लोहे, गिरीश गोरे, अंबादास आडेप, उत्कर्षाताई रुपवते आदींसह विविध पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार थोरात म्हणालेत की सहकार महर्षी चषकामध्ये राज्यभरासह देशभरामधनं खेळाडू सहभागी होतात. ही स्पर्धा देशपातळीवरती लौकिकास्पद ठरली आहे. ज्या संघांनी सहभाग घेतला आणि या स्पर्धा योजनेसाठी ज्यांनी विशेष परिश्रम घेतले या सर्वांचे अभिनंदन. खेळांमधनं अनेक करिअरच्या संधी निर्माण झाल्यात. खेळांमुळे एकात्मता वाढीस लागते. त्यासोबतच राज्यभरामध्ये आणि देशभरामध्ये तुमचे नवीन मित्र निर्माण होतात. संगमनेरचे अनेक खेळाडू राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरती खेळत आहेत. या सर्वांचा आपल्याला अभिमान आहे.
सहकार महर्षी चषक हा क्रिकेटचा महोत्सव ज्याला म्हणायचं, आता किती वर्ष आहे? 24वां वर्ष आणि पुढच्या वर्षी रौप्य महोत्सवी वर्ष, 25वां वर्ष ते संपन्न होत आहे. प्रत्येक वर्षी वाढता प्रतिसाद या चषकास मिळत असताना आपल्या सगळ्यांना दिसतो. सुरुवात आपण करतो आणि समारोप जो करतो त्या चषकाचा शेवटचा सामना होतो 17 जानेवारीला. 17 जानेवारी ही माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे यांचा जन्मदिवस आहे, वाढदिवस आहे. त्यांना आज आपण सर्वजण प्रथम शुभेच्छा देऊया. कुठं असतील तिथे त्या पोहोचूया शुभेच्छा. ते थांबले असते तर मला वाटतं हा सगळा तुमचा जनसमुदाय, तुमचा सगळा आनंद पाहून आणि तुमचं जे खेळामध्ये आवाज येत होता ना ते ऐकून ते ज्यादा आनंदी झाले असते असं माझं मत आहे. आमदार सत्यजित तांबे हे NSUI अध्यक्ष होते, म्हणजे विद्यार्थ्यांचे जी संघटना तिचे अध्यक्ष असल्यापासून ही स्पर्धा सुरू केली, हा चषक सुरू केला. तो सातत्यानं आतापर्यंत यशस्वी रीतीनं चाललेला आपल्या सगळ्यांना दिसतो. आणि यामध्ये सत्यजित तांबे हे तर महत्वाचे आहेच, त्यांचं नेतृत्व या चषकास आता संगमनेर क्रिकेट असोसिएशन स्थापन केली, त्याचे अध्यक्ष झाले. परंतु त्याबरोबर त्यांना साथ देणारी टीम जी आहे, मदत करणारे जे आहेत, त्यांचे नाव काही नाव वाचले तू आणि बरेच राहिले. म्हणजे कार्यकारिणी वाचली, सभासद राहिलेत बाकी. खूप मुलं आहेत की जे खूप आनंद यामध्ये घेतात आणि सोपं नाही. 15 दिवस चालला कार्यक्रम, 17 दिवस सातत्यानं रात्रंदिवस एवढ्या टीम येतात, त्यांची व्यवस्था, खेळ, त्यांचं नियोजन, ते सगळं काही सोपी गोष्ट नाही, पण अत्यंत आनंदानं करतात. त्या सगळ्या सहकार्य करणाऱ्या युवकांचं खूप अभिनंदन मी इथे करतोय. आणि मदत करणाऱ्यांशिवाय ते शक्य नसतं. मदत करणारे काही बसलेले आहेत, काही दिसत नाहीत आता, त्यांच्याशिवाय हे शक्य नसतं आणि त्याचं काही सोंग आणता येत नाही. त्यामुळे त्यांचं सुद्धा खूप अभिनंदन करतो. जे दूरदूरून येतात खेळाडू आणि भाग घेतात त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि तुमचं सगळ्यांचं सुद्धा ज्या पद्धतीनं चेअरअप देत असतात, मी तर ते खेळापेक्षा चेअरअपच ऐकत असतो.
हा ना? रणजी जो सामना होत असतो चषक, त्याला जेवढी गर्दी नसते त्याच्यापेक्षा जास्त गर्दी आता आपल्याकडे होते. त्यांच्या सर्व खेळाडूंचे, तुमच्या सगळ्यांचे खूप अभिनंदन या निमित्तानं करतो. विजयी यांचे तर अभिनंदन आहेच, पण जे जे खेळले त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. खूप शुभेच्छा या निमित्तानं देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
तर सत्यजित तांबे म्हणालेत की सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी या स्पर्धेला सुरुवात केली. आमदार थोरात यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत भव्य दिव्य आणि सुंदर अद्ययावत स्टेडियम संगमनेरमध्ये उभं राहिलंय. 24 वर्षामध्ये या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी अनेकांनी सहभाग घेतला. हे वर्ष सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांची जन्मशताब्दी वर्ष असून या निमित्तानं ही स्पर्धा भव्य दिव्य झाली असं त्यांनी म्हटलंय.
आज आपण आता साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने 24वी सहकार महर्षी चषक इथं स्पर्धा पार पडली. खऱ्या अर्थाने मला आपल्याला सांगितलं पाहिजे की ही स्पर्धा सुरू करताना मी तर त्यावेळेस फार प्रक्रियेमध्ये नव्हतो, परंतु सहकार महर्षी स्वर्गीय भाऊसाहेब थोरात हे स्वतः इथं स्पर्धेच्या निमित्ताने यायचे. ते इथं त्यावेळेस मंडप टाकून आपल्याला ही स्पर्धा घ्यावी लागायची. ते स्वतः बसायचे आणि स्वतः ती स्पर्धा ऑर्गनाईज करण्यामध्ये त्यांनी जय हिंद युवा मंचच्या त्यावेळेसच्या सगळ्यांना मदत केली. हे स्टेडियम जे झालं त्याच्यामध्ये देखील त्यांचंच फार मोठं योगदान आहे. म्हणूनच आपण या स्टेडियमला सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल हे नाव या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आज आपण पाहतो की हे स्टेडियम एक अत्यंत आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम झालेलं आहे. त्याबद्दल आपण खरं तर त्यांची आज आठवण या निमित्ताने काढली पाहिजे. हे त्यांचं जन्मशताब्दीचं वर्ष आहे. 100 वर्ष, 100वी जयंती त्यांची आपण 12 जानेवारीला आता साजरी केलेली आहे आणि म्हणूनच त्यांना देखील अभिवादन मी या निमित्ताने करतो. आदरणीय नामदार थोरात साहेबांचं प्रचंड मदत आपल्याला हे स्टेडियम करण्यामध्ये राहिलेली आहे, ज्याच्यामुळं आज ही क्रिकेटची परंपरा आपल्या संगमनेरामध्ये यशस्वीपणे आपण चालतीये. व्यासपीठावर सर्वच मान्यवर आहेत. राजेश भाऊ मालपानी हे पहिल्यांदा क्रिकेटच्या आपल्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. आमचे गिरीश भाऊ फिक्स असतात, परंतु यावेळेस राजेश भाऊ आले आणि मालपानी उद्योग समूहाचं प्रचंड मदत आम्हाला या सगळ्या कामामध्ये असते. सगळ्यांचीच, बाकीचे सगळ्यांचेच नामोल्लेख मी आता करत नाही, सगळ्यांची मदत या ठिकाणी असते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं संघ येतात. Central railway, western railway, Air India सारखे अनेक संघ याच्यामध्ये भाग घेतात आणि चांगल्या पद्धतीची यशस्वीपणे ही स्पर्धा आज या ठिकाणी पार पडली. आपल्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो आणि धन्यवाद.
स्पर्धेच्या अंतिम सामन्यामध्ये जैन स्पोर्ट्स जळगाव 210 धावा यांनी केल्या आहेत. यामध्ये मिरज जोशी यांनी 59 धावा तर शशांक अत्तरदे यांनी 60 धावा ठोकून काढले आहेत. नाशिककडनं विवेक ईश्वरवाड यांनी 2 बळी मिळवले तर जयेश पवार यांनी 3 बळी मिळवले आहेत. प्रत्युत्तर नाशिकचा संघ 206 धावा करू शकलाय. यामध्ये प्रताप पवार यानं कर्णधाराला साजेशी खेळी करत 62 धावा पटकवल्यात, तर रवींद्र जाधवनं षटकारा चौकारांच्या आतिषबाजी करत 74 धावा केल्यात. जळगावकडनं रिषभ कारवा यांनी 2 बळी घेतले आहेत. जळगाव संघानं पहिले पारितोषिक 2 लाख रुपये आणि सन्मानचिन्ह पटकावलंय, तर नाशिक अकॅडमी संघानं 1 लाख रुपये रोख आणि सन्मानचिन्ह पुरस्कार हे पारितोषिक पटकावलंय. तृतीय क्रमांक SRS संघ मुंबई यांनी जिंकलाय. त्यांनी 71,000 रुपये रोख बक्षीस मिळवलंय, तर 31,000 रुपयांचं चतुर्थ बक्षीस सेंट्रल रेल्वेनं मिळवलंय. या स्पर्धेमध्ये man of the series Sagar Mishra याला मिळालंय, तर मॅन ऑफ the match म्हणून शशांक आत्तार्दे याला गौरवण्यात आलंय. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ॲडव्होकेट सुहास आहेर, निखिल पापडेजा, संदीप लोहे, गिरीश गोरे, अंबादास आडेप, नितीन अभंग, गौरव डोंगरे, शेखर सोसे, हैदर अली, श्रेयश करपे तसेच विजय उदावंत, रमेश नेहे, जयेश जोशी, हर्षल रहाणे, सुमित पानसरे, कमलेश उनवणे, सुमित काळंगे, हर्षवर्धन सातपुते, एकनाथ श्रीपाद, अक्षय दिघे, मनीष माळवे तसेच आतिफ तांबोळी, अमोल कवडे, प्रशांत गुंजाळ, नरेश माळवे, गणेश गुंजाळ, खालील पिरजादे तसेच सचिन भालेकर, नवनाथ गायकवाड, जयवंत अभंग यांच्यासह संजय गांधी नगरमधील मित्रपरिवारानं विशेष परिश्रम घेतलेत. प्रेक्षकांची मोठी उपस्थिती या ठिकाणी होती. दरम्यान C 24 तासचे प्रतिनिधी शावी शेख यांनी प्रेक्षकांची मुलाखत घेतली आहे.
दरवर्षी भरवतात, तर आपण प्रेक्षक म्हणून आज बघत असता, काय वाटतंय तुम्हाला?
अतिशय आनंद होत आहे. दरवर्षी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या याच्या निमित्त, जयंतीनिमित्त क्रिकेट सामन्यांचे आयोजन केले जात आहे. अतिशय सुंदर संगमनेरकरचे प्रेक्षक या मॅचेसचा अतिशय आनंदाने मनमुराद आनंद लुटतायत.
आज आपण आनंद घेताय, काय वाटतंय तुम्हाला?
अतिशय अतिशय सुंदर. सत्यजित दादा तांबे आमदार साहेब यांनी अतिशय सुंदर नियोजन केलंय. अतिशय
सत्यजित दादा तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला काय वाटतंय, आज आपण प्रेक्षक म्हणून आनंद लुटत आहात?
सहकार महर्षी चषकाचं या वर्षीचं वेगळं वैशिष्ट्य असं आहे की टफवर खेळवली जाते, मॅट नाहीये आणि पूर्ण जे आपलं सगळं मैदान आहे ते ग्रीन लॉन झाकलं गेलेलं आहे. त्यामुळे आकर्षक मैदान दिसतंय आणि तितकाच आकर्षक सामना सुद्धा सुरू आहे. जवळजवळ 515 षटकार जवळपास या सगळ्या टुर्नामेंटमध्ये झालेत. तर प्रेक्षक म्हणून एक षटकार बघायला किंवा चौकार षटकारांची आताशबाजी झाल्यामुळे आनंद येतो आणि तितकाच उत्साह सगळ्या प्रेक्षकांमध्ये.
आज संगमनेर सारख्या ग्रामीण भागामध्ये संगमनेरचे भाग्यविधाते आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली व युवकांचे आशास्थान असले सत्यजित दादा तांबे यांच्या अथक प्रयत्नानंतर जे सहकार महर्षी चषक उदयास आला आहे, महाराष्ट्रात या स्पर्धेचे नाव लौकिक केलंय.
पार्टनरशिप जरूर नजर आ पाते हैं। इस मैच में नासिक एकेडमी कमबैक कराई है और यही तो चाहिए उसका दर्शकों के संयम होना चाहिए, मजा करते हुए और बिल्कुल इसी का पत्ते बेहतरीन होना
संगमनेर सारख्या ग्रामीण भागातील जे नवोदित खेळाडू आहे त्यांना प्रेरणा देण्यासाठी नक्कीच ही स्पर्धा व चषक आपल्याला योगदान ठरेल व युवकांनी याचा फायदा घ्यावा. आज या स्पर्धेच्या अंतिम सामन्यासाठी मी प्रथमच या ठिकाणी उपस्थित राहिलो. तर या सर्व म्हणजे स्पर्धा आयोजित केली, या सर्व आयोजकांचे, स्पर्धेचे, खेळाडूंचे मी मनापासून माझ्या सगळ्या संघटनेतर्फे स्वागत करतो व येणाऱ्या भविष्य काळासाठी ही स्पर्धा अशीच पुढे जावं हीच मी प्रार्थना करतो व शुभेच्छा देतो.
तर सहकार महर्षी चषक येत्या 17 दिवसापासून चाललेला आहे. इतका आनंद वाटतोय या ठिकाणी आणि इतके खेळाडू मजबूत खेळतात, आम्ही सुद्धा एन्जॉय घेतो. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती आणि बिगर कोशिश करने वाले घरी गेले सर आतापर्यंत. जाऊ द्या, पण आज समाधान वाटतंय, एन्जॉय घेतोय आम्ही आज या ठिकाणी. आणि कमबॅक जसा ढोल वाजतोय तसं आम्ही बी नाचतोय, डांग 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 नाचतोय सर आम्ही, आनंद वाटतोय आम्हाला आज. हो सर, तुमच्या सुद्धा अभिनंदन बर का, आमचे या ठिकाणी प्रतिक्रिया घेतल्याबद्दल तुमचं अभिनंदन.
1 जानेवारीपासून सुरू झालेल्या सहकार महर्षी चषकच्या प्रत्येक सामन्यासाठी संगमनेरमधील क्रीडा रसिकांनी मोठी उपस्थिती दर्शवली आहे. अंतिम सामन्याच्या वेळी किमान 10,000 युवकांची उपस्थिती होती. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांचा गजर यामुळे मैदान दुमदुमून गेलं होतं. अंतिम सामन्यात एकूण 416 धावा षटकारा चौकारांसह पाहायला मिळाल्यात. त्यामुळे अंतिम सामन्याचा थरार अत्यंत संस्मरणीय ठरलाय. शावीश शेख, सी 24 तास, संगमनेर.